नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी करण्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाळी एक हजार पाचशे ऐंशी क्विंटल किमान दर दहा हा दोनशे पन्नास रुपये कमाल दर बारा दोनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर अकरा दोनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी अकरा क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये कमाल दर पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती भोकर अवकाळी सात क्विंटल किमान दर दहा हजार रुपये दर अकरा हजार पाचशे एक रुपये सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती आवखली बासष्ट क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर बारा हजार पाचशे पाच रुपये साधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद